येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
एक धक्कादायक बातमी समोर येते. पतंग उडवताना 9 वर्षाच्या चिमुरड्याचा मृत्यू झालाय. मकर संक्रांतीचा सण होऊन 8 दिवस उलटूनही नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात पतंगबाजी केली जाते. पतंग उडवताना इमारतीच्या छतावरून पडल्यानं 9 वर्षे चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सोमवारी शहरातील काठे गल्ली लगत असलेल्या गणेश नगरमध्ये ही घटना घडली आहे. नक्ष बनकर असं चिमुरड्याचं नाव आहे. नक्ष हा एका विद्यालयात तिसरीमध्ये शिक्षण घेत होता. घरातील एकुलते एक मुलाचा मृत्यू झाल्यानं बनकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. मागील काही दिवसांपासून नाशिक शहरासह परिसरात मोठ्या प्रमाणात पतंगबाजी केली जाते. मात्र यामध्ये अनेकांच्या जीवाला धोका झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच अवघ्या 9 वर्षाच्या चिमुरड्याचा मृत्यू झाल्यानं परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. 9 news Maharashtra bureau, Nashik.